अमेरिकेने भारतावर लावले पंचवीस टक्के टेरिफ, तर याचा भारतावर काय परिणाम होणार आहे? भारतामध्ये तयार झालेली वस्तू जर अमेरिका विकत घेत असेल तर आता त्यावर पंचवीस टक्के कर लागत आहे. कारण अमेरिकेने भारतावर टाकला आहे एक मोठं ट्रेड वॉरचं हत्यार, म्हणजेच पंचवीस टक्के टेरिफ. तर टेरिफ म्हणजे काय? तर टेरिफ म्हणजे आयात कर. म्हणजे भारत एखादी वस्तू अमेरिकेला विकतो आणि अमेरिकन सरकार त्यावर एक शुल्क आकारते, पण तो आता शुल्क वाढून पंचवीस टक्के करण्यात आला आहे. हे टेरिफ संपूर्ण वस्तूवर नाही तर फक्त काही निवडक वस्तूवर लावण्यात आहेत. त्यामध्ये स्टील आणि अल्युमिनियम, इलेक्ट्रॉनिक घटक, मशिनरी आणि औद्योगिक उपकरण याचा थेट परिणाम होतो भारताच्या उद्योग क्षेत्रावर. तर आपण पाहूया की याचा भारतावर काय परिणाम होतो. भारतीय निर्यात कमी होऊ शकते. ज्या कंपन्या अमेरिका बाजारावर अवलंबून आहेत त्यांचं उत्पन्न घटू शकतं. काही कंपन्या नोकऱ्या कमी करू शकतात. स्थानिक उत्पादनावर तात्पुरती मर्यादा येऊ शकते. थोडक्यात हा निर्णय भारतातील औद्योगिक स्थैर्यावर परिणाम करू शकतो. म्हणजे हे सगळं फक्त मोठ्या उद्योगांना प्रभावित करतं का? तर असं नाही. जर कंपन्या संकटात गेल्या तर त्यांच्या उत्पादनांची किंमत वाढू शकते आणि शेवटी ते महागडे प्रोडक्ट्स आपल्याला वापरावे लागतात. त्याचबरोबर ज्या क्षेत्रात नोकऱ्या कमी होतील तिथल्या लोकांवर थेट आर्थिक परिणाम होईल. तर भारताचे पुढचे पाऊल काय आहे? भारताने हे टेरिफ हटवण्यासाठी अमेरिकेसोबत पुन्हा चर्चा सुरू केली आहे. तसंच भारतीय कंपन्यांनी आता इतर देशांमध्ये नवे बाजार शोधायला हवे. अमेरिकेच्या टेरिफ निर्णयामुळे भारताच्या काही महत्त्वाच्या उद्योगांना तात्पुरते धक्के सुद्धा बसू शकतात. पण योग्य धोरणे, नवीन बाजारपेठा आणि सरकारच्या सक्रिय प्रयत्नांनी आपण यातून काहीतरी मार्ग काढू शकतो. तर तुमच्या मते भारताने यावर काय उत्तर द्यावे? कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.